मुंझाळा गावातील तलावावरून होणारी वाहतूक बंद करण्यात यावी व संबंधित लोकांवर कारवाई करण्यात यावी याकरिता मुंझाळा गावातील लोकांनी पाटबंधारे विभागाला निवेदन सादर केले. या आधीही वारंवार निवेदने करून, तक्रारी करूनही संबंधित व्यक्तीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मुंझाळा येथील तलावाच्या भिंतीवरून होणाऱ्या जड वाहतुकीमुळे तलावाच्या भिंतीला नुकसान होऊन भिंत फुटली तर तलावालगतच्या अनेक गावांना त्याचा धोका होऊ शकतो. अनेक शेतकऱ्याची शेती, गावे व प्राणी मात्र वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे असतानाही पाटबंधारे विभाग पांढरकवडा, यवतमाळ येथेही तक्रार दाखल करण्यात आली असूनही ही होणारी वाहतूक बंद न होता आणखी जोमात सुरू आहे. जर या वाहतुकीमुळे भिंत फुटून जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थ करीत असून पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांना विचारणा केली असता योग्य ती उत्तरे न देता बघू करू, पत्र व्यवहार सुरू आहे अशी उडवा उडवीची उत्तरे मिळत असल्यामुळे एक प्रकारे दोषी लोकांवर कारवाई न करता त्यांना पाठिंबा मिळत आहे अशीही गावात चर्चा रंगत आहे. वीट भट्टीसाठी लागणारे सर्व साहित्य ट्रॅक्टर आणि टिप्परद्वारे आणण्यात येत आहे. वीटभट्टी ही अतिक्रमण करून टाकण्यात आलेली असून तेथीलच माती व पाण्याचा वापर करण्यात येत आहे. वीटभट्टी असलेली व्यक्ती आपल्या पदाचा गैरवापर करत असून खुले आम्ही आजही मोठ्या प्रमाणात जड वाहतूक करीत आहे. यावर त्वरित योग्य कारवाई करून होणारी जड वाहतूक व वीट भट्टी त्या जागेवरून हटवून दोषी लोकांवर कारवाई करण्यात यावी अशी गावकऱ्यांकडून मागणी होत आहे. प्रतिनिधी News 24 aapki awaz.
मी प्रीतम श्यामसुंदर नंदुरकर, राहणार मुंजाळा येथील रहिवासी असून पाटबंधारे विभागाअंतर्गत मी आज पाटबंधारे विभागाला नोटीस देण्यासाठी आलेलो आहे. त्यावर ठोस कोणतीही कारवाई पाटबंधारे विभागाने केली नाही. याआधी 21/12/2024 मी कंप्लेंट केली होती आणि त्यानंतर 27/12/2023ला पाटबंधारे विभाग यवतमाळ इथे मी कंप्लेंट केलेली आहे. त्यानंतर जिल्हा अधिकारी कार्यालयावरही 1 तारखेला कंप्लेंट केलेली आहे. त्यावर कोणतीही ठोस कारवाई केली नाही आणि त्याच्या भट्टीला जो दगडी कोळसा येतो तो तो एक बिना रॉयल्टीचा दोन नंबरचा कोळसा वापरत आहे. लागणारी मातीसुद्धा तो तलावातून वापरत आहे, तलावाची माती वापरत आहे म्हणाचा. आणि वीट भट्टीसाठी ते माती वापरत आहे आणि माती ते भट्टी बंद तरीच बंद करण्यात यावी अशी माझी विनंती.
माझं नाव निखिल श्यामसुंदर नंदुरकर, मुक्काम पोस्ट मुंजाळा, तहसील केळापूर, जिल्हा यवतमाळ.
माझ्या गावामध्ये पाटबंधारे विभाग पांढरकवडा यांचा एक तलाव आहे आणि तो तलाव माझ्या गावाच्या मागं लागून आहे. आणि माझ्या गावचा उपसरपंच रवींद्र देशमुख त्याची वीटभट्टी आहे तलावाच्या मागे आणि तलावाच्या भिंतीवरून त्याच्या गाड्या जाऊन राहिल्या आहे. वीटभट्टी तो स्वतः चालवत आहे. त्या वीटभट्टीसाठी त्यानं तलावाची जागा अतिक्रमण केली. तलावाची मातीसुद्धा तो वापरत आहे. त्या वीटभट्टीसाठी लागणारं पाणीसुद्धा तलावातूनच घेत आहे आणि तलावाची मातीसुद्धा तो वापरत आहे. आणि त्याचे रोज ट्रॅक्टर भरून विटा असलेले ट्रॅक्टर वेटेड त्या भिंतीवरून रोज जाते आणि टिप्परसुद्धा जाते. आम्ही पाटबंधारे विभाग पांढरकवडा यांना तक्रार दिली होती, 15-20 दिवसाच्या झाले आहे आता.
12/2023ला.
23/12/2023ला तक्रार दिली होती आम्ही.
त्यानंतर
पण त्यानंतर त्यांनी नोटीस दिली तिथून बंद वाहन बंद करण्यात यावे म्हणून. आणि मग जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ आणि पाटबंधारे विभाग कार्यालय यवतमाळ यांना सुद्धा आम्ही तक्रार दिली, पण त्याच्यावर योग्य कारवाई झाली नाही आणि त्याच्या गाड्या अजूनपर्यंत बंद नाही झाल्या.
पाटबंधारे विभाग,
त्याच्या गाड्या बंद होऊन त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा तलाव जर फुटला तर मुंजाळा येथील शेतकऱ्याची शेतं, मुंजाळा गाव, खातारा गाव, कोटोडा, अडणी, चनई हे गावं वाहून जाण्याची शक्यता आहे. तलावाची जागा असल्यामुळे तहसील कार्यालयाने त्याला लायसन दिलं की नाही याबाबत सुद्धा गावकऱ्याच्या मंदी आणि मला सुद्धा त्याला लायसन मिळालं का नाही हा प्रश्न पडत आहे. शकतो ना, हजारो प्राणी जीव मनुष्य जीवची हानी होऊ शकते. तर ते तातडीनं पांढरकवडा पाटबंधारे विभागाने त्याच्यावर योग्य कारवाई करून
आम्हाला न्याय द्यावा.
अंमलबजावणी करावी व तिथून त्याच्या गाड्या जाणं बंद कराव्या.
जनार्दन मारुतराव नंदुरकर, राहणार मुंजाळा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. मुंजाळा गावातला मी रहिवासी आहो आणि आम्ही कंप्लीट केली आपल्या पांढरकवडा पाटबंधारे विभागासोबत. त्याच्याकडून कोणती कारवाई नाही. त्याच्याकडून कोणती कारवाई आधी दिले,
आधी निवेदन.
आधी निवेदन केले.
आधी निवेदन दिले आणि आजही दिले,
तरी कोणती कारवाई?
तरी त्यावर
तरीसुद्धा त्याचे वाहन म्हणजे.